तुलिका पार्टीसाठी तयार होत होती आणि जतीनने तिला बजावलं, मेकअप जरा नीट कर, ते डोक्यावर डाग दिसायला नकोत आणि केस जरा मोकळे ठेव, पाठीवरचे वळ दिसत आहेत. हे ते वळ होते जे जतीनने एका क्षुल्लक कारणावरून वाद झाल्यानंतर तुलिकावर हात उचलला होता. आणि मग तुलिकाने केस मोकळे करताच जतीन तिच्या जवळ आला आणि त्याने अगदीच मोठासा हार तिच्या सेटच्या कलेक्शनमधून हातात घेत तिला अगदीच घालून दिला आणि म्हणाला, काय मस्त दिसतेस गं तू तुलिका, खरंच खूप सुंदर दिसते आहेस, आज सगळे तुलाच बघतील. आणि तो हसतच खोलीतून बाहेर निघून गेला. तुलिका नंतर तयार झाली. आज त्यांच्या लग्नाचा दहावा वाढदिवस होता. सर्वच जवळचे मित्र मैत्रिणी नातेवाईक आमंत्रित होते. म्हटलं तर घरी छोटीशी पार्टी होती. जवळपास सर्वांचं आगमन झालं होतं आणि सगळ्यांचं लक्ष दोघांच्या एंट्रीवर होतं. सासू सासरे सर्वांचं हसत स्वागत करत होते. तुलिकाच्या माहेरचेही हजर होतेच. त्यांनाही तुलिकाने काय नशीब काढलं म्हणून असं सासर मिळालं असं वाटत होतं. आणि मग सुंदर फिल्मी स्टाईलमध्ये दोघांची हातात हात घालून जिन्यावरून खालच्या मोठ्या हॉलमध्ये एंट्री झाली. भारी दागिने आणि वजनदार डिझायनर लेहंग्यात तुलिका आणि महागड्या शेरवानीत जतीन अतिशय मोहक वाटत होते. ते येताच केक कटिंग आणि रिंग एक्सचेंज सेरेमनी करण्यात आली आणि मग जेवायला सुरुवात झाली. त्या सगळ्या थाटात तुलिका स्वतःला सावरत सर्वांचं हसून स्वागत करत होतीच. तिची वर्गमैत्रीण त्याच शहरात होती, तीही आमंत्रित होती. जतीन कुणासोबतही बोलतानाही तुलिकाला एकटं सोडत नव्हताच. कधी तिची सासूसोबत असायची तर कधी जतीन. तुलिका तिची मैत्रीण प्रीतीला भेटायला आली. प्रीती आणि आकाश दोघेही दोन दिवसाआधी तुलिका आणि जतीनला अचानक मॉलमध्ये भेटले होते. प्रीती तुलिकाच्या अचानक समोर आली होती. तिच्या मुलाला एक्सलेटरवरून पडताना वाचवताना त्यांची भेट झाली आणि मग जतीनने त्या दोघांनाही आजच्या पार्टीचं निमंत्रण दिलं होतं. प्रीती म्हणाली, ए लतू, किती गोड दिसते आहेस गं, आणि काय गं, तुला तर असले भारी कपडे मुळीच आवडत नव्हते ना? तेवढ्यात सासू म्हणाली, अगं तो लाचा मी खास करून घेतला आहे माझ्या मैत्रिणीच्या बुटीकमधून. आणि मग प्रीतीने गोड स्माईल दिली आणि तुलिकाच्या गळ्यातला हाराला हात लावत म्हणाली, किती सुंदर डिझाईन आहे गं याची, महाग वाटतो. मग मागून जतीने एंट्री करत म्हटलं, अरे माझ्या पत्नीसाठी ह्यापेक्षा सुंदर दुसरं काय असू शकते? आणि त्याने प्रीतीच्या नवऱ्याला हात धरून सोबत त्यांच्या मित्राकडे नेलं.
आता फक्त प्रीती आणि तुलिका एकमेकींसमोर होत्या आणि प्रीतीने विचारलं, तू कशी आहेस? काल कार्यक्रमाच्या नादात झोप नाही झाली का तुझी? खुश आहेस ना? शेवटी तुझा प्रिन्स भेटला तुला. थाट आहेत ना तुझे? प्रीतीने तिच्या लहान मुलाला कळेवर घे घेतलं. काही बोलणारच होती तर तिच्या मुलाचं खेळणं खाली पडलं. ती जशी ते घेण्यासाठी वाकली, तिचे मोकळे केस पाठीवरून समोर आले आणि प्रीतीने पाठीवरच्या काही लालसर जखमा बघितल्या. तेवढ्यात नातवाला जवळ घेण्यासाठी सासू आल्या आणि मग प्रीतीला बघत म्हणाल्या, लग्न झालं तरी तू अशी साधी का राहतेस? एखादा मोठा दागिना घालायचा ना, की घाईत लॉकरमधून काढणं विसरलीस? प्रीतीने गोष्ट सांभाळून, हो हो लक्षातच नव्हतं माझ्या, आणि दोन दिवस सुट्ट्या होत्या ना, असं म्हणत गोष्ट बदलली. मग त्या म्हणाल्या, बरं जेवून घ्या, तुमच्या गप्पा झाल्या असतील तर. प्रीतीने तुलिकाचा हात धरला आणि तिला परत म्हणाली, लतू तू नक्की खूप खुश आहेस ना? तुझ्या मनासारखं स्वातंत्र्य आहे ना तुला? मला नंतर फोन कर, जाऊ दे, तू फक्त मला एक मेसेज टाक, मी तुला भेटायला येईन. तुलिका तिला म्हणाली, अगं तू बघते आहेस ना सर्व, सगळं माझ्या मनासारखंच आहे, तू उगाच काळजी करतेस. आणि तिच्या डोळ्यातल्या अलगद पाण्याला तिने हातानेच पुसलं. प्रीती घरी परतली, पण मनाने खूप समाधानी होती. स्वतःचे एक पदरी मंगळसूत्र कपाटात ठेवत होती. तेवढ्यात प्र प्रकाश तिला म्हणाला, तुझ्या मैत्रिणीचा हार खूप छान होता, मस्त वाटली मला मंडळी, एकदम जबरदस्त. शाही थाट होता तुझ्या मैत्रिणीचा नाही? आणि आपण किती वर्षापासून प्रत्येक बोनसवर विचार करतो की तुझ्या मंगळसूत्रात आणखी एक पदर जोडू म्हणून, पण जमतच नाही. मलाही माझ्या राणीला सोन्यानी मढवावीशी वाटते. प्रीती प्रकाशचा हात हातात घेत म्हणाली, मला तशीही दागिन्यांची आवड नाहीच, आणि तुमच्याशी लग्न झाल्यानंतर तुम्ही जो मला दागिना दिलात तोच तर खूप मोठा आणि मौल्यवान आहे माझ्यासाठी. माझं स्वातंत्र्य जे मला माझ्या वडिलांच्या घरीही नाही मिळालं, तुम्ही मला माझं व्यक्ती स्वातंत्र्य दिलं. लग्नानंतरही मला शिक्षण पूर्ण करू दिलं. मला माझ्या आवडीचे कुकिंग आणि पेंटिंगचे क्ला क्लास करण्यात प्रोत्साहन दिलं. मी काय घालावं आणि काही नाही यावर तुमची कधीच आप आक्षेप नव्हता. मला माझ्या माहेरी जाण्यासाठीच्या परवानगीसाठी कुणाच्या मागे लागावं लागत नाही. माझं घर मी मनासारखं सजवते आणि माझ्या मनात येईल तसं मी वागते. मला तुमच्यासोबत भांडण्याचाही स्वातंत्र्य आहे आणि रुसण्याचाही. मला कुठल्याच दागिन्याची गरज नाही. माझं स्वातंत्र्य मला लाख मोलाचं आहे आणि मी अशी सुंदर दिसते, हो ना? प्रकाश तिच्याकडे बघतच राहिला आणि म्हणाला, काय गं, मग तुलिकाच्या सासूला का सांगितलंस की तुझे दागिने लॉकरमध्ये आहेत म्हणून?
प्रीती हसत म्हणाली, माझ्या मनमोकळ्या सौंदर्याचं गुपित त्यांना कुठे माहीत होतं? मग मीही त्यांच्याच शब्दांना दुजो दुजोरा दिला. माझं लाख मोलाचं स्वातंत्र्य नाही ना कुठल्या तिजोरीत राहू शकत. बघितलं का तुम्ही, तुलिका कशी शोभेची बाहुली बनून फिरत होती. अंगभर दागिन्यातही तिच्या मनातलं स्वातंत्र्य कैदेत होतं. तिच्या चेहऱ्यावर नाही, पण तिच्या डो डोळ्यात जाणवली मला तिची कैद. तिला मनासारखं सासर भेटलंय, पण मनासारखं स्वातंत्र्य देणारा नवरा नाही कदाचित. ती प्रत्येक गोष्टीसाठी नवऱ्याची नाही तर सासूची पर परवानगी घेत होती. स्वतःच्या विचाराने काहीच करत नव्हती आणि कुणाकडे काहीतरी बोलेल म्हणून तिला एकटंही सोडलं जात नव्हतं. सतत तिचा नवरा किंवा सासूबाई तिच्या अवतीभोवती फिरत होते. बोले तिच्याशी कधीतरी, पण आता मला माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम येते. तुम्ही मला मूल्यवान दागिना दिलाय स्वतंत्र विचार करण्याचा आणि माझे विचार जगण्याचाही. म्हणूनच मला ते एक पदरी मंगळसूत्र घालण्यात खूप आनंद आहे. मध्येच त्यांच्या मुलीचं झोपेत रडणं सुरू झालं आणि दोघेही तिला सांभाळण्यात गुंग झाले. स्त्रीला कुठल्याच भारी भक्कम दागिन्याची गरज नाही जेव्हा ती मनाने स्वातंत्र्य असते नवऱ्यासोबत. आणि तोच सर्वात महागडा दागिना आहे. ज्या नवऱ्याने तो दिला त्याची बायको जग जगातली सगळ्यात सुंदर बायको दिसते कुठल्याही दागिन्याशिवाय. मित्रांनो, कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.